ठाकरे शिवसेनेकडून जिल्हा परिषदसाठी कुणकेश्वर मतदारसंघातून गणेश गावकर देवगड तालुक्यातील विविध प्रश्न घेऊन निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत.
खरं तर हा बरेच वर्षांनी हा प्रभाग ओबीसीसाठी राखीव झालेला आहे. मी इच्छुक जरी असलो तरी माझी उमेदवारी अजून निश्चित नाही. वरिष्ठ जो निर्णय घेतील, ज्या उमेदवाराला सीट देतील त्याचं प्रामाणिकपणे काम अगोदरही करत आलो आहे, आताही करणार. माझ्याबरोबर माझे सहकारी गणेश वाळके हे देखील या ठिकाणी जिल्हा परिषदेसाठी इच्छुक उमेदवार आहेत. त्याचप्रमाणे पंचायत समितीसाठी पण आमच्याकडे माझ्याकडे दोन्ही पंचायत समिती ह्या सर्वसाधारण गटासाठी आहेत आणि या दोन्ही पंचायत समितीसाठी पण जवळपास दोन दोन तीन तीन इच्छुक उमेदवार आहेत. त्यात आमचे मकरंद शिंदे हिंदळे सरपंच असतील, त्यानंतर मये मयेकर म्हणून जे आहेत ज्यांनी मागे मागची पंचायत समिती लढवली होती प्रमोद वळंजू यांच्या विरोधात, ते देखील आहेत. प्रमोद वळंजू देखील या ठिकाणी इच्छुक उमेदवार आहेत. त्यानंतर आमचे कुडी सरपंच दीपक कदम हे देखील या पंचायत समिती ही मुणगे पंचायत समिती लढवण्यासाठी इच्छुक उमेदवार आहेत. कुणकेश्वर पंचायत समितीसाठी आमची चाचपणी चालू आहे. कदाचित मित्रपक्षांना आम्ही ती सीट पंचायत समितीची जाऊ शकते, परंतु उमेदवार कुठेच निश्चित नाही आहेत. माझी पण उमेदवारी निश्चित नाही आहे. उमेदवारीबाबत जो काय वरिष्ठ निर्णय घेतील त्या निर्णयाचं समर्थन करून जो उमेदवार देतील त्याचं प्रामाणिकपणे काम करणार आणि शंभर टक्के ताकदीनिशी आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत. खरं तर येत्या काही दिवसातच जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका ह्या जाहीर होतील. अद्याप अजून त्या निवडणुका किती तारखेला होतील, काय होतील ह्याचा अजून अंदाज स्पष्ट झालेला नसून निवडणूक आयोगामार्फत सगळ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या प्रभागांना आरक्षणं जाहीर झाले. त्या आरक्षणानुसार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही उमेदवारांची चाचपणी सुरू केलेली आहे. प्रत्येक जिल्हा परिषदेत आमच्याकडे एक दोन उमेदवार हे जिल्हा परिषदसाठी इच्छुक आहेत. प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघात दोन दोन तीन तीन उमेदवार इच्छुक आहेत. पंचायत समितीलाही तोच प्रकार आहे. आणि आतापर्यंत तरी आमची अशी इच्छा आहे की ही जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढवली जाईल. त्यासाठी प्राथमिक जी चर्चा आहे ती काँग्रेस, राष्ट्रवादी, त्यानंतर आत्ताच आपण बघितलं असाल की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत युतीचे सगळे ताळेबंद या ठिकाणी आखले जात आहेत आणि त्यानुसार आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सुद्धा या निवडणुकीत आमच्या महाविकास आघाडीबरोबर घेऊन आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत. त्या पद्धतीत त्या प्रत्येक घटक पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांबरोबर आमची बोलणी चालू आहेत. कुठल्या जागा त्यांना सोडायच्या आहेत, कुठल्या जागा आम्ही लढवणार आहोत, या गोष्टींवर आमची चाचपणी सुरू आहे. परंतु पूर्ण ताकदीनिशी ही जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आम्ही लढवणार आहोत. प्रत्येक ठिकाणी आमचे उमेदवार आहेत, सक्षम उमेदवार आहेत, सुशिक्षित आहेत. ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या पद्धतीचे आरक्षणं पडले त्या त्या आरक्षणावर जे जे उमेदवार आहेत त्या त्या उमेदवारांचे कागदपत्र या ठिकाणी तपासले गेलेले आहेत आमचे. त्यानुसार त्याप्रमाणे आमच्या काही मुंबईच्या पदाधिकाऱ्यांच्या ज्या काय नेमणुका इकडे झालेल्या आहेत, म्हणजे आमचे संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर असतील, खासदार विनायकजी राऊत साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघावर, पंचायत समिती मतदारसंघावर काही निरीक्षक नेमले गेले आहेत. त्यांच्या मार्फत देखील त्या ठिकाणच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या उमेदवारांची चाचपणी आणि सर्वे एकंदरीत सुरू आहे. वरिष्ठ वरिष्ठांकडे आम्ही या प्रकारची प्रत्येक उमेदवाराची यादी नावासहित आम्ही जे जे इच्छुक आहेत त्यांची यादी आणि त्यांचा बायोडाटा, त्यांची कागदपत्र म्हणजे का कास्ट सर्टिफिकेट, ज्या ज्या ठिकाणी आरक्षण अनुसूचित जातीची असतील, ओबीसी प्रवर्गातली असतील, मागास प्रवर्गातली असतील, त्या त्या प्रकारे त्यांचे त्यांचे जे जे कागदपत्र देखील आहेत ते पण आम्ही पुढे या ठिकाणी पाठवलेले आहेत. शेवटी शिवसेना पक्ष हा आदेशावर चालतो आणि जो मातोश्री निर्णय देईल त्या निर्णयावर आमचे उमेदवार ठरतील आणि वरिष्ठ जो निर्णय देतील त्या उमेदवारांचं काम खालचे शिवसैनिक पदाधिकारी करतील आणि चांगला या ठिकाणी विजय मिळवून आणण्याचा प्रयत्न करतील.
एकंदरच.
खरं तर आपण बघत असाल की पंचायत समिती, ग्रामपंचायतींच्या ज्या जलजीवन मिशनची जी कामं चालली आहेत ती आपण बघू शकता काय परिस्थिती आहे त्या कामांची. त्या कामांचा सगळा बोजवारा वाजलेला आहे. पाण्याची मोठी समस्या आपल्या या देवगड तालुक्यात पूर्णच म्हणजे शहरात असो किंवा ग्रामीण भागात ज्या ग्रामपंचायती आहेत त्या भागात सुद्धा पाण्याची टंचाई जो मार्च एप्रिल मे हा काळ असतो तेव्हा असतो आणि त्या दृष्टिकोनातनं महाराष्ट्र शासनाची जलजीवन मिशन ही योजना जी सुरू आहे त्याचा कामाचा पूर्णपणे बोजवारा वाजलेला आहे. त्यात मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे आणि हे भ्रष्टाचार होऊ नयेत अशी आमची अपेक्षा आहे आणि म्हणूनच एक चांगलं काम या ठिकाणी, विकासक काम या ठिकाणी व्हावं म्हणून आम्ही या ठिकाणी ही निवडणूक लढणार आहोत. त्याचप्रमाणे आपण बघू शकता बऱ्याच ठिकाणी रस्ते आहेत काय, त्या प्रत्येक कामात या ठिकाणी घोटाळे झालेले आहेत मोठ्या प्रकारे. त्याचप्रमाणे आरोग्याची व्यवस्था आपण बघू शकता की जिल्हा परिषदच्या अखत्यारीत ह्या सगळी आपली ही आरोग्य केंद्र जी आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र ही असतात, त्याची काय अवस्था आहे. आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून या आरोग्याच्या विषयावर वारंवार आंदोलनं केलेली आहेत. ही आरोग्य व्यवस्था नीट व्हावी, सुधारावी यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे. हा अजेंडा आम्ही घेऊन निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. त्यानंतर रोजगाराचा प्रश्न असेल, रोजगाराच्या प्रश्नाबाबत म्हणजे बऱ्याच शासकीय योजना आहेत, त्या योजना लोकांपर्यंत पोचत नाही आहेत आणि त्या पोचवून लोक इथे स्थानिक तरुणांना रोजगार मिळवून देण्याचा प्रयत्न या माध्यमातून आमचा असेल. हा अजेंडा घेऊन आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहोत.
खरं तर आमच्याकडे प्रत्येक महाविकास आघाडीतनं प्रत्येक घटक पक्षातनं दोन दोन तीन तीन उमेदवार हे इच्छुक आहेत. जिकडे महिला आरक्षण आहे तिथे दोन दोन तीन तीन महिला इच्छुक आहेत. बऱ्याचशा ठिकाणी अनुसूचित जाती जो प्रभाग पडला आहे शिरगावसारखा, त्या ठिकाणी आमचे तीन तीन इच्छुक उमेदवार आहेत शिर शिरगाव झेडपीला. त्याच्यामुळे आम्हाला उमेदवारांची कमतरता नाही आहे. कुठल्याही परिस्थितीत कुठेच बिनविरोध सुटेल अशी परिस्थिती शिवसेनेची नाही. त्याच्यामुळे विरोधकांनी त्याची काळजी करू नये. प्रत्येक ठिकाणी आमचा उमेदवार असेल, सक्षम असेल, सुशिक्षित असेल, लोकांना तो हवासा वाटणारा असेल, असेच उमेदवार या ठिकाणी आमच्या सगळ्या घटक महाविकास आघाडीच्या माध्यमातून असेच सगळे उमेदवार आम्ही सगळ्या ठिकाणी देणार आहोत.
संदर्भात.
तेच सांगतोय की जलजीवन मिशन सारख्या ज्या खरंच पाण्याची लोकांना गरज असते आणि त्या पाण्याच्या योजनांमध्येच मोठ्या प्रकारचा भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे. शाळांचा विषय आहे, प्राथमिक शाळा आपण बघू शकता की या प्राथमिक शाळा बंद पडत चालल्यात. का बंद पडत चालल्यात याचं आत्मपरीक्षण या जे अगोदरचं सरकार आहे, ज्यां जे सत्ताधारी आहेत त्यांनी केलं पाहिजे. त्या शाळांमधील संख्यामध्ये घट का झाली? ती प्राथमिक शाळांमध्ये बरेचसे लोक आज शिकून खूप मोठ्या मोठ्या हुद्द्यावर आज काम करतायत, परंतु त्या शाळांची एवढी बिकट अवस्था कशी काय झाली? त्या शाळांमध्ये मागे तुम्ही बघत बघितलं असाल की शिवसेनेच्या माध्यमातून आमचे सतीश सावंत असतील किंवा सुशांत नाईक असतील यांनी मोठा आंदोलन ज्या ठिकाणी केलं होतं की वॉटर प्युरिफाय सारखा जो घोटाळा जिल्हा परिषदच्या माध्यमातून झालेला आहे, याचा पण आम्ही या त्या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही आवाज उठवलेला. असे जे घोटाळे आहेत त्या घोटाळ्यांच्या विरोधात आम्ही त्या ठिकाणी आवाज उठवला आहे आणि तेच होऊ नयेत यासाठी चांगलं शासन त्या ठिकाणी बसावं, प्रशासन बसावं, चांगले त्या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य निवडून जावे, जे असले भ्रष्टाचार करणार नाही त्यांना भ्रष्टाचाराच्या विरोधात आम्ही काम करणार आहोत, म्हणून ही निवडणूक आम्ही लढवणार आहोत. खरं तर आपण देवगड तालुक्यात बघाल तर गावागावात वाडीवाडी वस्त्यांमधले जे रस्ते आहेत त्यांची अवस्था फार बिकट आहे. त्याच्याकडे म्हणजे जिल्हा परिषद सदस्याला किंवा पंचायत समिती सदस्याला तेवढा निधी उपलब्ध होत नाही की तो त्या रस्त्यांची कामं करू शकतो, हे आम्हालाही माहिती आहे. परंतु एक जिल्ह्याचं बजेट असतं, त्या बजेटमधनं रस्ते होऊ शकतात. या ठिकाणी सत्ताधारी आमदार खासदार यांच्यामार्फत होऊ शकतात. परंतु आपण शिरगावपासून हा जो ह्या बाजूला देवगड पट्टा आहे, मी बऱ्यापैकी मी ह्या ह्या प्रभागाचा तालुका प्रमुख आहे. मी प्रत्येक गावात वाडी वस्त्यात फिरलेला आहे आणि इतकी बिकट अवस्था आहे. आरेसारख्या ठिकाणी जर तुम्ही गेला, शिरगावमधला, शिरगाव जिल्हा परिषद मतदारसंघातला गाव आहे, आरेसारख्या भागात जर तुम्ही एकदा गाडी घेऊन, फोर व्हीलर घेऊन, टू व्हीलर घेऊन फिरा, हाडं खिळखिळी होतील अशा प्रकारचे रस्ते ह्या मतदारसंघात आहेत. आणि कुठेतरी ही सगळी रस्त्यांची अवस्था सुधारावी आणि यासाठी शिवसेना प्रयत्न करणार आहे. म्हणूनच आम्ही ह्या निवडणुकीत हे सगळे विषय घेऊन निवडणुकीला सामोरं जाणार आहोत.